तर काय नाव तुमचं?
नमस्कार. माझा अभि जाधव.
बरं बरं. चेंडू कुठं असतो सध्या?
चेंडू आटीलावर तामखडा.
त्यांच्याकडे असतो.
हा.
बरं, आणि अं, आज कुठल्या गटात गाडी पळताना दिसेल?
आज दोन चिठ्ठ्या आहेत, बघू पंचवीसमध्ये आणि एकोणतीसमध्ये.
बरं, पायरा कोणासोबत आहे?
पेरा दगड आहे मुंबईचा.
दगड.
त्या दिवशी मोरगावला फायनल राहिलेला.
बरं बरं. तास कुठला आहे?
तर मध्येच आहे पाच नंबर.
याच्या अगोदर पळाली गाडी?
नाही नाही, पहिल्यांदा.
बरं बरं. चला मित्रांनो, चेंडू आपल्याला पळताना दिसेल. हा कितवा गट म्हटलं दादा?
एकोणतीस किंवा पंचवीस.
एकोणतीस किंवा पंचवीस. चालतं चालतं. धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद.
कोरटेवाडी.
मित्रांनो, सोरटेवाडी सोमेश्वर.
हां,
अं, काय नाव दादा?
रायफल सातशे.
तुमचं नाव?
माझं बापूराव वाया.
बरं बरं. रायफल कोणासोबत पळताना दिसेल आज?
आज घरचाच साज आहे.
का काय नाव दुसऱ्या नंदीचं?
टार्झन.
टार्झन.
हां,
बरं, टार्झन आणि रायफल पळताना दिसेल. गट कितवा?
गट सव्वीस.
सव्वीसाव्या गटात. बरं बरं, चालतं. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हिंदकेसरी हरण्या पण आहे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कधी आले मैदानात?
मैदान आत्ता नेमके झालो.
बरं बरं. आज काय कुठला कुठला हरण्या आणि कोण दिसेल?
हरणे आणि चांगला बाहेर आहे.
बरं, अं, कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
हम्म, हो, पाहिल्यात नाही तर सतराव्यात.
पहिला किंवा सतरावा.
हा,
बरं बरं, चालतं. शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, काय नाव तुमचं?
कुमार शेठ.
बरं बरं. सोन्या अं, कोणासोबत दिसणार सोन्या आज?
सोन्या शेटने नियोजन केले.
बरं, कितव्या गटात दिसेल गाडी?
बघू आता, शेटलाच माहिती, अजून तर नाही काय.
हां,
बघू, लवकरच आणायचे.
बरं, लवकर जाण्याचे. कसं कसं नियोजन तरी?
आता नियोजन त्या छोटू भाऊंनी केले, त्यांना माहिती.
हं. अच्छा, छोटू दूरकरी.
हां,
बरं, चालतं. शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
शरण.
हा, बैलाचं काय नाव?
बुलेट.
बुलट. बरं बरं. काय कसं नियोजन बुलटचं?
प्रवीण.
प्रवीण शेठ. कुठल्या नंतर पळताना दिसेल?
माहीत नाही आम्हाला.
हां, गट वगैरे?
गट तेरा किंवा वीस.
तेरा किंवा वीसमध्ये. बरं, चालतं. शुभेच्छा.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव नंदीचं?
लक्षा.
कुठला?
वाघोली.
वाघोलीचा.
हम्म.
बरं, काय कसं नियोजन आज?
आहे, चांगलं नियोजन आहे.
कोणासोबत पळताना दिसेल?
शंभूबाजी ग्रुप खडकवासला बुलट.
बुलटसोबत आहे.
हम्म.
कुठल्या गटात पळताना दिसेल गाडी?
काय तीन नंबरमध्ये.
तीन नंबर. कुठल्या तासावर?
चार नंबर तासा.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा.
धन्यवाद.
हा कुठला नंदी दादा?
हा आयशर.
हां, आयशर.
आयशर. हम्म.
बरं, काय आयशरचं नियोजन कसं? हा कोणाचा आहे?
आपलाच आहे.
तुमचाच आहे.
हो.
त्याचं कसं नियोजन असेल?
ह्याचं पण चांगलं नियोजन आहे.
कोणासोबत दिसेल?